अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस जुलै वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा. तर पहा, गुरुपौर्णिमा अत्यंत विशेष मानली जाते. या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जी सेवा करत असतो ती स्वामीपर्यंत पोहोचत असते. या दिवशी सेवा, मंत्र, उपासना केल्याने आपल्या जीवनातील दुःख, संकट, विघ्न दूर होतात. तर पहा, घरातील पुरुष मंडळी आहे ते ह्या सेवा करत आहेत. कोणी एकवीस किंवा एक महिनाभर सेवाही केलेली आहे किंवा करत आहेत. तर पहा, तर कोणी श्री स्वामी चारित्र सारामृत याचं पठण करत आहे, कोणी अकरा दिवसांची सेवा करत आहेत. अशा पद्धतीने सेवा करावी. नोकरी आहे, वेळ नाही तर त्यांनी स्वामींची सेवा कशी करावी? खूप वेळा आपल्या जीवनात अशा काही समस्या येत असतात पण ते संपत नाही. पण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्यानंतर आपलं विघ्न, संकट, भरपूर कर्जाचा डोंगर झालेला आहे. तुमचं मन एकाग्र करण्यासाठी स्वामींची सेवा केली तर स्वामी म्हणतात, जेव्हा वेळ येईल तेव्हा जे तुला हवं आहे त्यापेक्षा दुपटीने तुला देईल. तुझ्या आयुष्यात पैसा एवढा वाढवेल, धनसंपत्ती एवढी आणून देईल की तू त्याचा विश्वाससुद्धा करू शकणार नाही, असं स्वामी म्हणतात. माझे नामस्मरण नेहमी करत राहा. स्वामी म्हणतात, जे तुझे कर्म व पाप करत असते त्याच योग्य फळ आपल्याला प्राप्त होते. भक्ती केल्याने संकट हे येणार नाही असं कधीच होत नाही. पण स्वामींचे नामस्मरण व भक्ती केल्याने या कर्जातून आणि संकट विघ्न नक्की दूर होतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरात या झाडाचं एक मूळ घरामध्ये घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर्य, ते प्रखर पितृदोष आहे किंवा सुखसमृद्धी हवी असेल किंवा जीवनामध्ये नोकरी प्राप्ती नसेल, लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नाही, घरामध्ये ताणतणाव आहे, पती पत्नीमध्ये वादविवाद आहेत, घरामध्ये पैसा जो आहे तो बकळ यावा, घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहावी, त्यासाठी आपल्याला घरामध्ये हे एक मूळ घेऊन यायचं आहे, ज्यामुळे घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होते, घरामध्ये पती पत्नीमध्ये जे वाद आहे ते कमी व्हायला लागतात, घरामध्ये जी मुलाला नोकरी लागलेली नसेल तर ती नोकरी लागते. त्यामुळे हा एक उपाय करायचा आहे. कसा उपाय आहे, कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, ही जी गुरुपौर्णिमा आहे या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणायची आहे. तर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वामींची विधिवत पूजा कशी करावी? तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना जल अभिषेक, पंचामृत टाकून श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणत तुम्हाला जल आणि पंचामृत, मध आणि कच्चे दूध गाईचे अर्पण करायचे आहेत आणि श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचे आहे, फळे अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला मंदिरामध्ये संकल्प करण्यासाठी नारळ, खडी साखर, अगरबत्ती धूप लावून यायचे आहे आणि तुम्हाला तिथे संकल्प केंद्रामध्ये जायचं आहे, मंदिरामध्ये जायचं आहे, तिथे संकल्प घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जे काही इच्छा आहे व दुःख संकट आहे ते स्वामींना तुम्हाला सांगायचे आहे. त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, स्वामी सर्व दुःख संकट विघ्न दूर करणारे म्हटले गेलेले आहेत, ब्रह्मांड नायक म्हटले गेलेले आहेत. जीवनातील दुःख संकट विघ्न दूर करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे? तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांना वरण भात, भाजी पोळी आणि कांदा भजी आवर्जून स्वामींना हा नैवेद्य अर्पण करावा. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये झाडे झुडपांना अत्यंत महत्त्व दिलेलं आहे, कारण काही झाडे असे आहे ज्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. वास्तुशास्त्रामध्ये आपले तुळशीचे झाड आहे किंवा पिंपळाचे झाड आहे, वडाचे झाड आहे किंवा केळीचे झाड आहे, याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये इतकं महत्त्व या झाडाला दिलेलं आहे, कारण या झाडामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. साक्षात ब्रह्मा विष्णू यांचे वास्तव्य असते. या झाडाला आपल्या धर्मग्रंथ शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या झाडाला पवित्र असं स्थान दिलेलं आहे. सर्वात प्रथम वडाची पूजा केल्याने किंवा वडाच्या झाडाबद्दल सांगायचं म्हणजे या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. माता लक्ष्मी खोडामध्ये असते. वटवृक्ष दीर्घ आयुष्य आणि विशाल म्हटला गेलेला आहे. वटसावित्रीची पूजा करत असताना या झाडाची पूजाही केली जाते, कारण वटसावित्रीच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मागवले होते आणि वडाच्या झाडाखाली पूजा केली होती, म्हणून इतकं महत्त्व वडाच्या झाडाला दिलेलं आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे शिवशंकराला या वडाच्या झाडामध्ये खोडामध्ये वडाच्या झाडामध्ये एक स्वरूप म्हटले गेलेले आहे. वडाचे झाड हे शिवशंकराचे एक स्वरूप म्हटले गेलेले आहे. वडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या शिवांच्या जटा म्हटल्या गेलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे आणि एक कलश घ्यायचा आहे. कलशमध्ये आपल्याला कच्चे दूध टाकायचे आहे, गाईचे साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे आपल्याला वडाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाखाली जे पडलेलं मूळ आहे तर ते मूळ घरी घेऊन यायचं आहे.
किंवा तुम्ही तोडून आणू शकता. आणि वडाच्या झाडाखाली तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी हे वडाचं झाड माझ्या आयुष्यामध्ये दुःख संकट आहे, विघ्न आहे, हे दूर करण्यासाठी नेत आहे. माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर मला माफ करावे, असं वडाच्या झाडाखाली तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर हे वडाचं जे मूळ आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. कारण श्री स्वामी समर्थ महाराजांनी वटवृक्षाखाली सेवा उपासना केली होती, म्हणून या वटवृक्षाला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही घरी विधिवत पूजा केली असेल तर हे मूळ हे मूळ प्लेटमध्ये घ्यायचं आहे, शुद्ध जल टाकायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावर हे मूळ ठेवायचं आहे आणि प्लेटवर देवाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणती करायची आहे तर पहा, तुम्हाला श्री गुरुचरित्र पूर्ण पारायण करायचं आहे. एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन करायचं आहे. अकरा माळीचा जप करायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणायची आहे आणि श्री गुरुदेव दत्त हा एक मंत्र जप माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि आरती श्री स्वामी समर्थ महाराजांची करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे जे मूळ आहे हे तुम्हाला मुलाच्या गळ्यामध्ये बांधायचं आहे किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता. याची विधिवत पूजाही करू शकता. यामुळे मुलाला लागलेले दोष असेल, लग्न कार्य ठरत नसेल, घरामध्ये घरामध्ये संकट विघ्न आहे, घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते, मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागत असते आणि आपल्या घरामध्ये धन पैसा यामध्ये नेहमी बरकत होत असते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.